प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्याला आपला नेता मुख्यमंत्री व्हावा असं वाटत असेल तर त्यात गैर काय? हसन मुश्रीफ. ऑन गोकुळ प्रकल्प. राज्यातील हा पहिला प्रकल्प. म्हैस आणि गायीचं आरोग्य व्यवस्थित राहावे यासाठी हर्बल औषधी उत्पादने फायदेशीर ठरतील. या औषधाचा जनावरांना कोणताही त्रास होणार नाही. ऑन रेन मी सातत्याने कोल्हापूरचे जिल्हाधिकारी आणि कर्नाटकचे जिल्हाधिकारी यांच्या संपर्कात. अलमट्टी धरणातून दोन लाख पाणी सोडावे अशी विनंती केली, त्यांनी त्याची अंमलबजावणी केली आहे. या फेजमध्ये धोका होईल असं वाटत नाही, तरी देखील प्रशासन संपूर्णपणे सज्ज आहे. कोणतंही संकट आलं तर त्याला तोंड द्यायला सरकार आणि प्रशासन तयार आहे. ऑन स्वबळ निवडणूक. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक स्वबळावर लढणार असं अजित पवार म्हणत असतील तर त्यात गैर काय? जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका यापूर्वी सुद्धा काँग्रेससोबत असताना स्वबळावरच झाल्यात. त्यानंतर आम्ही एकत्र येत सत्ता स्थापन करत होतो. त्यामुळे कोणी स्वबळावर निवडणूक लढवू शकत म्हणतो असं म्हणत असेल तर त्यात काय चुकलं? ऑन अमित शहा व पवार स्टेटमेंट. मी त्यांचं भाषण ऐकलं नाही, मी भाषण ऐकल्यानंतर त्यावर भाष्य करेल. ऑन मुख्यमंत्री. प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्याला आपला नेता मुख्यमंत्री व्हावा असं वाटत असेल तर त्यात गैर काय?
रेडी.
साहेब, देशातला एक महत्वाचा प्रकल्प आता या ठिकाणी गोकुळच्या माध्यमातून आहे. काय नेमका प्रकल्प आहे, त्याचा काय फायदा होणार आहे शेतकऱ्यांना?
राज्यातला हा पहिला प्रकल्प आयुर्वेदिक म्हशींना आणि गाईंना त्यांचे जे आरोग्य असतील किंवा त्यांचे मस्टडाईस म्हणून हा जो रोग आहे किंवा त्यांना अनेक प्रकारच्या ज्या आता आजार आहेत त्याच्यावर एक अतिशय चांगला उपाय आहे. या हर्बल याच्या निमित्ताने मला वाटतं या निमित्ताने निघालेला आहे. त्यामध्ये ऑलिव्हेरा, हळद, ज्वरशामक, पंचामृत, पाचक, ट्रायसो यातून त्याची ताप, काशीला सूज, पाना चोरणे, दूध कमी होणे, डायरिया, अपचन यासाठी सारख्या रोगावर अतिशय चांगलं आयुर्वेदिक औषध या ठिकाणी निर्माण केलं जाणार आहे आणि आपल्या दूध उत्पादकांना ते मोफत पुरवलं जाणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की ॲलोपॅथी आणि आयुर्वेदिक ह्यातला जसा फरक आहे तसा यातही आहे. जनावराला कसलाही म्हणजे याचा त्रास होणार नाही, त्याची कुठलीही आपले जे
साईड इफेक्ट
साईड इफेक्ट्स दिसणार नाहीत आणि चांगलं एक आरोग्यदायक असं औषधे आपण निर्माण करण्यामध्ये गोकुळ यशस्वी झालेला आहे.
त्यासाठीचा जो अ, कच्चा माल किंवा जी वनस्पती लागणार आहे त्या संदर्भातली यंत्रणा नेमकी कशी असेल?
सध्या पंचगंगा नदीने इशारा पातळी ओलांडलेली आहे. कर्नाटकच्या अलमट्टी प्रशासनाशी काय संपर्क सुरू आहे का?
मी सातत्याने जिल्हाधिकारी कर्नाटकचे आणि इथले यांच्याशी संपर्कामध्ये आहे आणि दोन लाख क्युसेसपेक्षा जादा पाणी हे ह्या अशा काळात सोडावं अशी आमची मागणी आहे आणि मला वाटते कालपर्यंत त्यांनी त्याची अंमलबजावणी केलेली होती. आता मी जिल्हाधिकाऱ्यांशी सकाळी बोललो तर आता रात्रीपासून पाऊस कमी आलेला आहे, थोडंसं पाणी उतरायला लागलेलं आहे. मला वाटतं या फेजमध्ये काय धोका होईल असं मला वाटत नाही, परंतु प्रशासन आमचं पूर्णपणानं तयारीचं आहे आणि कुठल्याही क्षणी कसलंही संकट आलं तर त्याला तोंड देण्याची तयारी शासनाने ठेवलेली आहे.
नाही, पाणी कमी आलं आलं असलं तरी धोका टळलेला नाही. अशा परिस्थितीत जे जिल्हा आपत्ती मदत कार्य जे करणारी स्वयंसेवक आहेत ते कुठंतरी काम करण्यास नकार देत असल्याची भावना त्यांच्या मनामध्ये आहे. काल त्याबाबत काही त्यांची बैठक पण झालेली दिसते.
नाही, काय झालेलं आहे की जिल्हाधिकारी त्यांच्याशी चर्चा करतायत. आता धोका पूर्ण संपला असं म्हटलं नाही. ह्या फेजमध्ये काय असते, हे फेज आहे. तुम्ही बघितलं असाल की समुद्रामध्ये भरती आणि ओहोटी यावेळेला जेव्हा अमावस्या आणि पौर्णिमा येते त्या त्यावेळा कमी दाबाचा पट्टा तयार होतो आणि त्या त्यावेळा त्या फेजमध्ये पाऊस पडतो. ज्यावेळा पंधरा दिवस इकडे पाऊस पडला की पंधरा दिवस उत्तर विभागामध्ये पाऊस पडत नाही, पंधरा दिवस इकडं कोरडं राहिलं की तिकडं पाऊस पडतो. अशी एक सामान्यतः मान्सूनची एक प्रक्रिया आहे. आणि मला वाटतं की आता कालपासून रात्रीपासून पाऊस कमी झालेला होता. तीन तासाचा अलर्ट दिला होता, त्यात प्रचंड पाऊस पडला. यावेळेला हवामान खातं हे बरोबर अंदाज व्यक्त करते असं मला वाटायला लागलेलं आहे आणि म्हणून आम्ही पूर्णपणे तयारीत आहोत. आम्हाला मुंबईवरून सुद्धा मदत पुनर्वसन विभागाचं आमचं जे वॉररूम आहे तिथून सूचना येतात, दिल्लीमधून येतात. आमचे सगळे प्रशासन हे त्याच्यावर I am डीचं असेल किंवा ह्याच्यावर लक्ष ठेवून असतात आणि मला वाटतं हा धोका होण्याच्या आधी सूचना आपल्याला मिळेल.
जिल्हा आपत्ती दलातले जे जवान आहेत, जे स्वयंसेवक राबतात, त्यांना मानधनावरून आणि या सगळ्या गोष्टीवरून नाराज आहेत ते, आणि ते कुठंतरी काम थांबवण्याच्या मानसिकतेत आहेत.
मी जिल्हाधिकारी चर्चा करायला सांगेन आणि त्यांचं काय आहे ते समाधान करू आम्ही.
साहेब, सहकारी संस्थेच्या कार्यक्रमाला तुम्ही आलाय, अजितदादांनी का
बाजारात मिळतेच ऑलिव्हेरा आणि बाकीचे जे ज्वरशामक, पंचामृत, पाचक, ट्रायसो याचंसुद्धा उत्पन्न आता गुजरातमध्ये केले त्याप्रमाणे कात्यायनला जी जमीन आहे तिथं करण्याचा मानस आमच्या संचालक मंडळाचा आहे.
इतर पॉलिटिकल
अ, अमित शहांचा कोल्हापूर दौरा अ, होणार आहे असं समजतंय. काय नेमकं कधी दौरा असेल हा आणि?
ऑगस्टमध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात ती तारीख देण्याची शक्यता आहे. कालसुद्धा सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आणि शिवेंद्रराजे संचालक भोसले जे आमदार आहेत ते गेले होते. त्यांचा मला वाटतं काहीतरी अमृत महोत्सव आहे, त्यावेळी त्यांनी सांगितलं की कोल्हापूरच्या जिल्हा बँकेचा मी कार्यक्रम घेणार आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा हॉस्पिटलचा कार्यक्रम घेणार, त्यावेळी मी साताऱ्यात येईन. त्यामुळं आमचा कार्यक्रम हा कन्फर्म आहे.